रामदेववाडी, तालुका जळगाव येथील कोरोना योद्धा आशा वर्कर वत्सला सरदार चव्हाण, वय सत्तावीस वर्ष, मुलगा सोहम वय आठ वर्ष, मुलगा सोमेश वय दोन वर्ष, भाचा लक्ष्मण नाईक वय सतरा वर्ष यांना सात मे रोजी अज्ञात कार चालकाने गाडीखाली चिरडून टाकले. या चौघांचा मृत्यू झाला आहे, मात्र अद्याप अटक करण्यात आलेली नाही. त्यांना त्वरित अटक करण्यात यावी व कठोर शिक्षा व्हावी. राजकीय दबावाला बळी न पडता त्वरित कारवाई करावी, अशी मागणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री व सार्वजनिक आरोग्यमंत्री यांच्या नावाने जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या मार्फत देण्यात आले.
अ, जळगाव जिल्ह्यातील अ, रामदेववाडी येथे वत्सलाताई चव्हाण जी आशा वर्कर आहे, तिच्या आठ वर्षाचा मुलगा, त्या मुलासह चार लोक त्या ठिकाणी त्यांच्यावरती कार चालकांनी कार चढवून त्यांचा मृत्युमुखी त्या ठिकाणी त्यांना व्हावं लागलं. अशा पूर्णच्या पूर्ण आशा वर्करचा कुटुंब आज उद्ध्वस्त झालेला आहे, त्या मृत्युमुखी झालेला आहे. त्या कार चालकावर कारवाई करावा या मागणीसाठी आयटक संलग्न आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तात्काळ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री, आरोग्यमंत्री यांनी लक्ष घालून त्या कोरोना योद्धा आशा वर्कर चव्हाणताई यांना न्याय द्यावा.